तुमच्या फोटोचा 3D look तयार करताय, पण लोकेशन लीक तर नाही ना? सध्या सोशल मीडियावर एक भन्नाट ट्रेंड चालू आहे. फोटोचं ॲनिमेटेड मॉडेल, साडीतील 3D रूप आणि बरंच काही. Gemini AI वापरून लोक आपले फोटो भन्नाट लुकमध्ये रूपांतर करतायत. पाहणाऱ्यांनाही मजा येते. पण या सगळ्या मजेत एक मोठा प्रश्न दडलेला आहे. तुमचा फोटो सुरक्षित आहे का? काही वापरकर्त्यांना वाटतंय की Gemini AI तुमच्या फोटोमधून data, अगदी लोकेशन सुद्धा चोरतोय. पण गुगलने यावर स्पष्ट उत्तर दिलं आहे. फोटो फक्त त्यांच्याच सर्व्हरवर प्रोसेस होतो. तुमच्या परवानगीशिवाय तो कुठेही वापरला जात नाही, ना AI ट्रेनिंगसाठी ना इतरत्र. की धोका नेमका कुठे आहे? तो आहे मेटाडेटामध्ये. तुम्ही जेव्हा मोबाईल किंवा कॅमेऱ्याने फोटो काढता, तेव्हा त्या फोटोसोबत काही माहिती आपोआप सेव्ह होते. कॅमेरा कोणता होता, फोटो कधी काढला गेला आणि सगळ्यात महत्त्वाचं, फोटो कुठे काढला गेला. आता विचार करा, तुम्ही तो फोटो नॅनो बनानामध्ये टाकलात, पण मेटाडेटा क्लिअर न करता टाकलात, तर तुमचं लोकेशन सहज ओळखता येतं. म्हणून पुढच्या वेळेस कोणताही फोटो AIमध्ये टाकायचा असल्यास आधी त्याचा मेटाडेटा क्लिअर करा, नाहीतर 3D लुकपेक्षा लोकेशन लीक होणं महागात पडू शकतं.